ना काळ बदलतो ना माणसं बदलतात. खरं तर काळाबरोबर आणि वेळेबरोबर माणसाच्या आवडीनिवडी आणि माणसांची धारणा बदलत जाते. केलेल्या कामाचा शेवट जर समाधानी असेल तर कामासाठी घेतलेल्या कष्टाचा थकवा हा माणसाला जाणवत नाही. चालताना अशा व्यक्तीबरोबर चाला ज्याच्याबरोबर चालताना वाट वेडीवाकडी असली तरीही ती सरळ वाट होईल. कुणाला ओळखायचं असेल तर गरज नसताना उगाचच उसने पैसे मागून पहा, तेव्हा समोरची व्यक्ती नेमकी कशी आहे हे कळेल. ज्या गोष्टी तुम्ही इतरांमध्ये बदललेल्या पाहू इच्छिता त्या प्रथम तुमच्या स्वतःमध्ये बदलून पहा. जीवनाच्या शर्यतीत धावताना कधी दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका, तर फक्त स्वतःला जिंकण्यासाठी पळा. जसं सूत्रांशिवाय गणित पूर्ण होत नाही, त्याचप्रकारे मित्रांशिवायही आयुष्य पूर्ण होत नाही. जुने कपडे, जुने मित्र, आई वडील आणि साधं राहणीमान याची कधीही लाज वाटून घेऊ नका, कारण कुठेतरी हेच सर्व मिळून तुमच्या चांगल्या स्वभावाची ओळख बनतात. एखाद्याची गरिबी पाहून कधीच त्या व्यक्तीशी नातं तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जेवढा मान तुम्हाला मिळू शकतो त्याच्या निम्मा मान देखील कधीच एखाद्या श्रीमंताच्या घरी मिळत नाही. म्हणून गरिबांची कदर करायला शिका. काही नात्यांना नाव नसतं, पण त्या नात्यांची किंमतही खूप अनमोल असते. तुळशीविना अंगणाला शोभा नाही, त्याचप्रकारे आईशिवाय घराला घरपण नाही. सर्व झाडं फळे देतीलच असं नाही, काही झाडं ही सावलीही भरपूर देतात. फक्त प्रत्येकाची वेळ यावी लागते तेव्हाच त्याची किंमत कळते. स्वार्थ म्हणून कधीच कुठल्या गोष्टीकडे पाहू नका. जेव्हा तुम्ही निस्वार्थी राहाल तेव्हा खूप आनंदी राहाल. नावापुरती नाती आणि गरजेपुरती जवळ येणारी माणसं ही आयुष्यात असून नसल्यासारखीच असतात. निसर्गात प्रेम शोधायला आणि सापडायला पहिल्यांदा आपल्या भावना जिवंत असणे गरजेचे असते. तुम्हाला सुचलेली कल्पना ही महत्त्वाची असते, पण त्यापेक्षाही महत्त्वाची असते ते सुचलेली कल्पना सत्यात उतरवण्यासाठी केलेली धडपड. एखाद्यावर रुसवा धरून गप्प बसण्याअगोदर एकदा त्या व्यक्तीशी बोलून पहा. कदाचित बोलल्याने सर्व गैरसमज दूर होतील आणि नाती तुटण्यापासूनही वाचतील. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.